सकाळ सखींनो, आज बनवूया आपण चिकन चिल्ली. तर आपण चिकन घेतलेलं आहे धुवून. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद. तर हे आपण अर्धवट शिजून घेऊया. चिकन शिजेपर्यंत आपण हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं जिरं आता हे मी मिक्सरमधून काढून घेत आहे. बघा, आपलं चिकन अर्धवट शिजलेलं आहे. आता याच्या पुढची प्रोसिजर करूया आपण. यामधलं पाणी काढून घेऊया आपण एका परातीमध्ये, कारण हे वेस्ट नाही जात. आणि आपण मिरचीचं हे ठेचा जो केलेला आहे हे पण यामध्ये टाकून घेऊया. बघा, छोटी वाटी आहे कॉर्नफ्लॉवर, तेवढीच वाटी आपण मैदा पण घेतला आहे. थोडंसं मीठ टाकू, कारण आपण शिजायला टाकलेलं होतं. खायचा कलर घेतला, रेड कलर ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा नका टाकू. आता हे मी मिक्स करून घेत आहे. बघा, हे बॅटर असं झालं, फार घट्ट नाही आणि फार पातळसुद्धा नाही. आता बघा, आपण एक एक पीस काढायचा, या बॅटरमध्ये बुडवायचा आणि तळायचा. छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचं मीडियम गॅसवर. बघा, छान लालसर झालेलं आहे. आणि मीडियम गॅसवर जर केलं तर कसं जे अर्धवट कच्चं असतं ते पूर्ण शिजून येतं हे आणि कुरकुरीत पण होतं. झालेलं आहे हे आपण आता काढून घेऊया. बघा, पूर्ण तळून झालेलं आहे चिकन. आता यामध्ये टाकायला आपण पत्ताकोबी, कांदा, शिमला मिरची हे तिन्ही पण आपण असे लांबट कापून घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता यामध्ये टाकायला आपण सॉस घेणार आहे. तर बघा, आपण सोया सॉस घेऊया, एक अंदाजे घ्यायचा आहे. आता यामध्येच टोमॅटो सॉस, तुम्हाला जो सॉस जास्त आवडतो तो तुम्ही जास्त टाकला तरी चालतं, कमी जास्त काही फरक पडत नाही. आणि रेड चिली सॉस. आता हे मी तिन्ही सॉस एकत्र टाकलेले आहेत. बघा, आपलं तेच तेल उरलेलं आहे, छान तापलेलं आहे. आता यामध्येच आपण कांदा, मिरची हे टाकूया. एक दोन मिनटंच फ्राय करायचं. हे पीस यात टाकून घ्यायचे, हे पण मिक्स करूया. आता हे सॉस पण पूर्ण टाकून घेऊया. आता हे पण मिक्स करूया.
शेवटी कोथिंबीर टाकूया. बघा, आपली चिकन चिल्ली तयार आहे. बघा, अगदी सोपी अशी आपली चिकन चिल्ली तयार आहे. बाहेरचं न खाता घरचं खाल्लेलं कधी पण चांगलं. तर बनवा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.